कोपरगाव शहर बॅनरबाजीमुळे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडलेले दिसते. स्थानिक वृत्तपत्रे तसेच चॅनलच्या माध्यमातून पालिकेचा ढिसाळ कारभार जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तेव्हा कुठे पालिका प्रशासन खडबडून जागे होऊन अनाधिकृत बॅनरबाजींवर कारवाई केली होती. मागील काही दिवसांपूर्वी न्यायालयाने बॅनर आणि कमानी संदर्भात नियमावली बनवून स्थानिक स्वराज्य संस्था तसेच पोलीस प्रशासनाला आदेश दिले आहेत. शहरात रोडलगत, हायवेलगत अनाधिकृत कमानींवर कारवाई करण्यात यावी, त्याचबरोबर नवीन कमानी उभारण्यास परवानगी देऊ नये असे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले आहे. परंतु याच आदेशाची पायमल्ली कोपरगाव शहरात होताना दिसत आहे. कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यावर अनेक ठिकाणी कमानी उभारण्यात आले असून त्यांची पालिका प्रशासनाकडे कुठल्याही प्रकारची परवानगी नसल्याचे समोर येत आहे. एकीकडे सर्वसामान्य नागरिकांना न्यायालयाच्या आदेशाचे सक्तीने पालन करण्याचे सांगितले जाते, तर दुसरीकडे मात्र याच आदेशाची पायमल्ली केली जात असून सदरच्या अनाधिकृत कमानीवर पालिका प्रशासन व पोलीस प्रशासन कारवाई करतील की नाही याकडे आता सर्वसामान्यांचे लक्ष लागून आहे.